कमेंट दिसा नाही कोणाचीच मला. कमेंट करा भाऊ बहिणींनो. हाय हाय. हाय ताई, हाय हाय. झालं का जेवण तुमचं? कमेंट करा कमेंट भाऊ बहिणींनो, तुमचं जेवण झालं का? काय करतोय तो पण असं करतोय का? माझं हातरून इकडं, त्याचं हातरून तिकडं, असं करतोय. काय सांगायचं तुम्हाला हे काय. कमेंट करा कमेंट पटापट भाऊ बहिणींना. जेवण झालं का तुमचं? आवाज येतोय का माझा? येतो. बोला की मग येतोय आवाज तर. काय खाल्लं तुम्ही? काय केलं जेवण? हाय हाय. तू काय खाल्लं का आज? हो, खाल्लं की मी. जेवण केलं मी. तुझं झालं का जेवण? हाय योगिता, हाय. वेगळीच दिसतेस योगिता. वेगळी दिसते म्हणजे? लाईक करा भाऊ बहिणीनं पटापट.
लाईक करा, कमेंट करा पटापट. कुणी लाईकच करत नाही बाबा. असं का म्हण करता भावा बहिणी? गरीबाला लाईक करा हो. तुमचा सपोर्ट असू द्या गरीबाला. इंग्रजी मला काय येत नाही बरं का एवढं. चेहरा बदललेला आहे. सुजल्यासारखा दिसतो ना चेहरा. योगिता, तू रडली का तू? हो, रडली मी. नवऱ्याला दाखवतेच व्हिडिओ टाकत जा, खूपच कॉमेडी आहे. कुठे आता दाखवा. ते कोण झोपला तिकडं तो दिसला का? अगं, काय जेवण केलं? जेवण केलं की भात, कालवण, भाकरी, भाजी. दुसरं काय खायचं? तुम्ही काय खाल्लं? मस्तच. तुम्ही काय खाल्लं? तुम्ही काय बेत खाल्लाच? ना योगिता, तुझे पती परमेश्वर कुठे गेले का? हाय तर की, कुठं जायच्यात पती परमेश्वर? खूप काम करून घेतलं वाटतं, दाजी दमले, झोपले. हा, लय काम करून घेतलं. आव्या लग्नाचं म्हणतोय, त्याला अगोदर स्वतःच्या पायावर उभं राहू दे. हो शुभांगीत आहे. काय लग्न लग्न लग्न. ज्याने लग्न केलंय त्याला पश्चाताप होतोय. मी वरण भात मेथी भाकरी. अरे वा, मस्तच. दाजी घोरत पडला का? हो, घोरत पडला दाजी. दाजीला काय? तुम्ही दोघं पुण्यात बंगल्यात कुठे काम का नाही बघत? तिथे चांगला पगार पण भेटतो, राहण्याची पण व्यवस्था असते. कुठं बघायचं पुण्यात आता का? भावा बहिणी, लाईक करा की लाकानो, लाईक करा.
काल तुम्ही अवीच्या वाईट वर्तनासाठी खूप झापले, बरं केलं. हो. सैयारा तू तो बदला नहीं है. योगिताचा फोन नाही केला. म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला नेमकं? अगं दाजीला चांगले काम लागेल. हो ना? तुमचं गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे जिल्हा. दाजी दारू पितो का? त्याला काय झालं नाही दारू प्यायला. बापरे, दाजी बेवडा आहे का? दाजीला काय फरक पडत नाही. हो, नाही काय फरक पडत त्याला. दाजीला काय फरक पडायचा. हाय हाय. लाईक करा भावा बहिणी, लाईक करा. जेवण केलं? सैयारा तू तो बदला नहीं है. रूटा फक्त आयते खातात तुझ्या जीवावर बसून. काम नको काय नको. हा, काय नको, काम नको काय नको. जय भीमताई, जेवण झालं का? हो, जय भीम जय भीम. जेवण झालं माझं. दाजीला बांधून टाकले पाहिजे रशियाने. चांगले घट्ट ओरडत बसू दे. <laughs> हा, बांधू बांधू. अरे दाजीला तुझ्यासाठी बायको मिळाली तर दाजी दारू पिईल. जर दाजीला तुझ्यासारखी बायको मिळाली तर दाजी दारू पिईल. होय का? तुझ्या गोळ्या दाखवणे बघू काय? दाखवणे बघू काय म्हणजे काय? दाजी काम काय करतात? दाजी कधी कामाला जात्यात? मिशीवाला अवीची दाढी कर. काम नको काय नको, नुसतं मोबाईल समोर फिल्टर लावायचा आणि थोबाड उघडून काय तर बोलायचं. फिल्टर फिल्टर नाही लावला मी. तू रात्री बाहेर नको निघूस. बर बर, नाही निघत.
दाजीला व्यसनमुक्त केंद्रात.